विषमुक्त अन्न मिळणं हा आपला मूलभूत अधिकार आहे. It's our fundamental rights. पण खरंच आज आपली था थाळी जी आहे ती विषमुक्त आहे का?
म्हणजे जसं एखाद्या पेशंटला I C यूमध्ये असताना आपण काळजी घेतो किंवा नुकत्याच जन्मलेल्या बाळाला आपण काचेमध्ये ठेवतो, त्याला काही इन्फेक्शन होऊ नये, तसं एखाद्या पिकाची जर आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे तर agriculture is very serious business. आपण खूप कॅज्युअली घेतो, लावलं पीक, सोडलं पाणी तर होईल, आणि बाजारपेठ मिळत नाही म्हणून आपण ओरड करतो.
म्हणजे जेवढं मेडिकल क्षेत्राला महत्त्व दिलं पाहिजे तेवढंच क्षेत्र शेती क्षेत्राला दिलं पाहिजे. पूर्वीपासून चालत आले आलेला ट्रेंड असा होता की ज्या ज्याला काहीच करायचं नाही त्यांनी शेती करायची. आणि मग होतं काय, पाठीमागं राहण्याचं प्रमुख कारण हे आहे की आपण आणि म्हणजे आपण कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता मोघम पद्धतीने, परंपरागत पद्धतीने शेती करत आलो. म्हणजे जी साखर पस्तीस चाळीस रुपये किलो इथं विकली जाते, आपण जर प्रॉपर काळजी घेतली तर ती एकशे वीस एकशे तीस रुपये किलोने निर्यात होणार.
सर, मग हे बॉर्डर क्रॉप आणि बफर क्रॉप ह्या ज्या गोष्टी तुम्ही सांगताय त्याच्यावरनं मला ह्या सगळ्या गोष्टी हेल्थ सिस्टीमशी रिलेटेड वाटतात. म्हणजे जसं एखाद्या पेशंटला I C यूमध्ये असताना आपण काळजी घेतो किंवा नुकत्याच जन्मलेल्या बाळाला आपण काचेमध्ये ठेवतो, त्याला काही इन्फेक्शन होऊ नये, तसं एखाद्या पिकाची जर आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे तर आपल्या सगळ्या प्रेक्षकांनी आणि शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की agriculture is very serious business. आपण खूप कॅज्युअली घेतो आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात शेती असून पण भारतातल्या शेतीला जागतिक बाजारपेठेत तेवढी किंमत मिळत नाही, कारण आपण तो सिरियसली करत नाही. म्हणजे एखाद्या पेशंटला किती जपावं, त्याचा त्याला संसर्ग होऊ नये म्हणून किती जपावं, तेवढंच आपण आपल्या पिकाला जपलं पाहिजे. याविषयी थोडं अजून तुम्ही जरा विस्तृत मार्गदर्शन केलं तर बऱ्याचदा काय होतं, शेती आपण खूप कॅज्युअली करतो, लावलं पीक, सोडलं पाणी तर होईल, आणि बाजारपेठ मिळत नाही म्हणून आपण ओरड करतो. पण एखाद्या कंपनीतून मॅन्युफॅक्चर होणाऱ्या प्रॉडक्टची जेवढी तो काळजी घेत नाही मॅन्युफॅक्चरर, त्याच्यापेक्षा जास्त काळजी शेतकऱ्याला घेणं गरजेचं आहे, तर ती सेंद्रिय शेती यशस्वी होईल.
बरोबर बरोबर आहे.
असंच आहे ना?
सर, तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला. खरं तर आज आपल्याकडे शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आज वेगळा आहे. खरं तर पाहिलं तर शेती म्हणजे जेवढं मेडिकल क्षेत्राला महत्त्व दिलं पाहिजे तेवढंच क्षेत्र शेती क्षेत्राला दिलं पाहिजे. कारण शेतीसुद्धा म्हणजे ॲग्रिकल्चर हे एक सायन्स आहे आणि आपण शेती जी आहे ही शेतीचं सायन्स लक्षात न घेता करतो, म्हणून आपण शेतीमध्ये पाठीमागं आहे. हे आज तुम्ही पहा, आज भारत देशामध्ये कोण शेती करतं? आज शेती करणारे लोक पहा, आज ठीक आहे, आज काळ बदलत चाललाय, आता तरुण पिढी त्याच्यामध्ये आलेली, म्हणजे ग्रॅज्युएट झालेले, ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट झालेले, इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट झालेले लोक आज शेती करतायत. परंतु पूर्वीपासून चालत आले आलेला ट्रेंड असा होता की ज्या ज्याला काहीच करायचं नाही त्यांनी शेती करायची. आणि मग होतं काय की ज्यावेळेस तुम्ही वैज्ञानिक गोष्टी अतिशय मोघमपणे करायला जातात त्यामुळे त्याचे दुष्परिणाम तुम्हाला दिसणार आहेत. आज म्हणजे आज प्रश्न असा आहे की आज भारत देशामध्ये आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही जे विचारलं की आपल्या आपण फार मोठं उत्पादक आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे मी मलाही मी जर्मनीला गेल्यानंतर मला समजलं की भारत देश इतका वैविध्यपूर्ण आहे. जगामध्ये आपला एकमेव देश असा आहे की आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ॲग्रिकल्चर झोन आहेत. म्हणजे भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर आपल्याकडे एकाच वेळी सफरचंद होतं हिमालयामध्ये, दुसरीकडे आपण चहा पण पिकवतो, तिसरीकडं आपण डाळिंब पण पिकवतो, द्राक्ष पण पिकवतो, भात पण पिकवतो, मसाल्याचे पदार्थ आहे, चहा आहे, कॉफी आहे, वेग रबर ट्री सारखे प्रॉडक्ट्स आहे.
भात पण पिकवतो.
हे आपण एकाच वर्षामध्ये विवि वेगवेगळ्या हवामानामध्ये पिकवतो. जर तुम्ही अमेरिकेमध्ये गेला, कॅनडामध्ये गेला किंवा युरोपमध्ये गेलात तर तिथं एक प्रकारचा सीझन आहे. म्हणजे सकाळी ऊन पडतं, दुपारी बर्फ पडतो, संध्याकाळी पाऊस पडतो आणि हे वर्षभर चालू असतं. पण आपल्याकडे आपल्या भारत देशामध्ये भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, हवामान वेगवेगळं आहे, त्यामुळे देशाला प्रचंड स्कोप आहे. म्हणजे आज आपल्याकडचा जो माल आहे तो अवशेषमुक्त किंवा सेंद्रिय शेती केला सर तर मला म्हणजे सांगायला असं मला बिलकुलही म्हणजे हे वाटणार नाही, शंक शंका किंवा संकोच वाटणार नाही की पुन्हा आपल्या भारत देशामधून सोन्याचा दूर निघेल. तर इतकी पोटेन्शियल आहे. कारण तुम्ही पहा, आज संपूर्ण जगामध्ये जर पाहिले तर जमिनी कमी कमी होत जातात, शेती कमी कमी होत जाते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकाच सीझनला वैविध्यपूर्ण भौगोलिक वातावरणामुळे वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला पिकं, फळं, फुलं, कॉफी, चहा, मध सगळं मिळतंय. आणि हे जर आपण सेंद्रिय केलं तर याची बाजारपेठ फार मोठी राहील. परंतु दुर्दैवाने काय झालं की भारत देशामध्ये पहिल्यापासून शेती करायची कोणी तर जे म्हणजे अनसायंटिफिक, मुळात शिक्षणच कमी आहे. ज्या लोकांचं शिक्षण नाही आहे ते लोक जर शेती करत असेल तर मग तिथं फार अडचणी येतात. म्हणजे होतं काय की एक एकरचं क्षेत्र एका कृषी विद्यापीठाबरोबर आहे, त्याच्यामध्ये सॉईल सायन्स आहे, त्याच्यामध्ये एन्टोमॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये प्लांट पॅथॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये प्लांट फिजिओलॉजी आहे, त्याच्यामध्ये वॉटर मेट म्हणजे मेट्रॉलॉजी आहे. हे सगळं सायन्स एक एकरचा शेतकरी जर करत असेल तर तो एका विद्यापीठा इतकं काम करतोय. आणि सायन्स जे आहे हे सायन्स असा विषय आहे की ते अपडेट होत राहतं, सायन्स संपत नाही. तुम्हाला रोज नवीन नवीन गोष्टी अभ्यास करून कराव्या लागतात. आणि शेतीसुद्धा तशी आहे, शेतीसुद्धा याला अपवाद नाही आहे. म्हणून शेतीमध्ये पाठीमागं राहण्याचं प्रमुख कारण हे आहे की आपण आणि म्हणजे आपण कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता मोघम पद्धतीने, परंपरागत पद्धतीने शेती करत आलो. परंतु तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता ट्रेंड बदलला आहे. जर तुम्ही पाहिला तर ही ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन सिस्टीम ही युरोपमधून आलेली कन्सेप्ट आहे. मग युरोपमध्ये कुठली किती प्रकारची काळजी घेतली जाते, म्हणजे त्या आपण जे पीक घेतो त्याच्यामध्ये हेवी मेटल नाही नाही यायला पाहिजे, त्याच्यामध्ये पॅथोजन नको यायला, त्याच्यामध्ये केमिकल पेस्टिसाईड, हार्बिसाईड, फंगिसाईड किंवा ग्रोथ हार्मोन नको यायला, की जेणेकरून जे पीक आहे ते पीक आपल्याला अतिशय हेल्दी राहील. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर भारत देशामध्ये म्हणजे आपल्या घटनेने सांगितलेलं आहे की विषमुक्त अन्न मिळणं हा आपला मूलभूत अधिकार आहे, it's our fundamental rights. पण खरंच आज आपली था थाळी जी आहे ती विषमुक्त आहे का? आपल्या थाळीमध्ये वेगवेगळ्या प्र म्हणजे आपण जे खातो भाजीपाला किंवा आपण चपाती किंवा भात, या सगळ्यामध्ये कमी जास्त प्रमाणात जे फंगीसाईड, हर्बिसाईड, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे ग्रोथ हॉर्मोन हे आहेत आणि त्याचे रिसिड्यू त्याच्यामध्ये येतात. हेवी मेटल आहे, पॅथोजन आहे किंवा केमिकल पेस्टिसाईड आहे. त्याच्यामुळे शेती करताना म्हणजे आज जर आपण निर्यातीचा विषय घेतला तर परदेशामध्ये लोक फार पर्टिक्युलर आहेत हेल्थबद्दल. म्हणून मग आपण आप आपल्याला जे सर्टिफिकेशन करायचे ते सर्टिफिकेशनसुद्धा तितकी काळजी करूनच करायचे आहे. आणि लहान मुलाला आपण जसं सांभाळतो त्याप्रमाणे आपण पिकाला सांभाळून कुठल्याही प्रकारचं रसायन अवशेष त्याच्यामध्ये येणार नाही ही काळजी घेऊनच आपल्याला शेती करायची की जेणेकरून आपण निर्यात करू शकू. म्हणून मग सर्टिफिकेशन जे आहे ती सर्टिफिकेशन ही विश्वासार्हता आहे आणि या विश्वासार्हतेवरच ते निर्यात होणार आहे. जोपर्यंत आपण त्याची विश्वासार्हता निर्माण करणार नाही तोपर्यंत ते निर्यात होणार नाही. म्हणून मग एवढी काळजी घेणं अपेक्षित आहे. कारण आपण एवढी काळजी घेतल्यानंतर आज आपण साखर पाहिली, आज किती आपल्याला चाळीस पंचवीस चाळीस रुपये किलो मिळते, पण जी ब्राऊन शुगर आहे म्हणजे जी सेंद्रिय साखर आहे, कर्नाटकामध्ये फार मोठ्या प्रमाणात शुगर म्हणजे साखर उद्योग मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यांच्याकडे ऊस उत्पादक शेतकरी आहेत ते कर्नाटकमध्ये फार म्हणजे आपलं जे बेळगाव आहे किंवा ते आपल्या बॉर्डरचा जो एरिया आहे तिथं फार मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म.
मी ॲज अ सर्टिफिकेशन इन्स्पेक्टर म्हणून काम करत होतो तर युकेला मोठ्या प्रमाणात साखर जायची, म्हणजे विदाऊट सल्फोनिकेशन जे आहे, सल्फर न वापरता त्या सेंद्रिय जे ऊस आपण करतो त्यापासून बनवलेली साखर ज्याला आपण ब्राऊन असं ब्राऊन साखर असं म्हणतो, तर ही जवळपास आज तिचा रेट जर पाहिला तर एकशे वीस एकशे तीस रुपये, म्हणजे जी साखर पस्तीस चाळीस रुपये किलो इथं विकली जाते, आपण जर प्रॉपर काळजी घेतली तर ती एकशे वीस एकशे तीस रुपये किलोने निर्यात होणार आहे. म्हणून सर्टिफिकेशन स्टँडर्ड महत्त्वाचे आहे.